अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी येवला तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या संदर्भात काल आम्ही सर्व यंत्रणांमार्फत पाहणी केलेली आहे आणि आज तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक हे ग्रामस्तरीय समितीमार्फत पंचनाम्याचं काम सुरू करत आहोत. या संदर्भात संबंधित पालक अधिकाऱ्यांना आम्ही गावं पंचनाम्यासाठी वाटून देत आहोत. त्या पंचनाम्यावर अ, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्यामार्फत पंचनाम्याची कारवाई पूर्ण केली जाईल. तसेच घर पडझड असेल, गोठ्यांचं नुकसान असेल किंवा इतर जे नुकसान झालेलं आहे त्याचे देखील पंचनामे आम्ही सुरू केलेले आहेत. या संदर्भात अ, आपण नागरिकांनी आपल्या संबंधित गावातील कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधायचा आहे. यामध्ये पिकांच्या नुकसानीच्या संदर्भात जिओ टॅग फोटो हा घेतला जाणार आहे आणि त्यानुसार कामकाज केले जाणार आहे. तसेच अजून दोन दिवसापर्यंत पावसाची शक्यता सांगितलेली असल्यामुळे नदीकाठावर असलेल्या, नाल्याच्या काठावर असलेल्या किंवा अ, अशा नागरिकांनी अ, सुरक्षाची आपली जबाबदारी ओळखून घ्यावी आणि त्याप्रमाणे अ, कार्यवाही करावी. अ, नागरिकांना पुन्हा एकदा मी सांगतो की पंचनाम्याचं काम सुरू झालेलं आहे, तरी आपण सहकार्य करावं ही विनंती.